साजरी गोजरी जोडी आहे ही जबर, लाखात एक हे मेळ.
तर झालं का जेवण पब्लिक तुमचं बी? काय चालू आहे बाकी मजेत? मग म्हटलं चला आता ना उद्या लग्न आहे भावाचं मायामध्ये, म्हणजे ते ओझरलं आहे लग्न. मग म्हटलं चला एकदा आपण ना मोबाईलवरती आपली व्हिडिओ व्हिडिओ एडिटिंग चालू आहे, तर तुम्ही बघू शकता ती. एकदा म्हटलं आपण ना व्ही एनवरती दुसरा मोबाईल घेतला तो त्याच्यावरती एडिट करू. आणि एक मोबाईल आहेच, मग म्हटलं माईक घ्यायला तर पैसे नाही, मग काय म्हटलं मग आहे दुसरा मोबाईल त्याच्यावरती काम होऊन जाईल आपलं. मग आले का पैसे मग घेऊ. तर आपले व्हिडिओ आवडत असेल ना तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आपल्यांना. भेटू आपण उद्या. मग काय पाच सव्वा पाच झालीच होती. मग म्हटलं चला ब्लॉगमध्ये बोललोच होतो काल लवकर उठायचं आहे. आणि सकाळी वातावरणामध्ये बी ना थोडी तब्येत बिघडली होती, पण म्हटलं ब्लॉग बनवावंच लागेल, काही होत तिकडं. कुठं जायचं असलं ना लई लवकर जाग येते बरं, पण पब्लिक काही म्हणा तुम्ही, तुम्हाला येते का जाग सांगा कमेंटमध्ये. मग बाकी मग कसं आहे मग पब्लिक तुमचं मजेत? रुमालची घडी घालून घेऊ, देऊ ठेवून. आणि मला बाबाचा फोन आला होता दहा मिनटं अगोदर, उठला का सिद्धेश? म्हटलं हो बाबा. मग काय आता निघायचंच आहे आपल्याला गावात. आपण आपल्या कुत्र्याला खायला देणार, म्हणजे त्याचं नाव आहे रॉकी, तुम्हाला माहीतच असेल पब्लिक. त्याचं काय रिॲक्शन ते बघू आपण. दिसलं ना बी तो अजून. कसं आहे वाटतोय ना फ्रेश होईल, आंघोळ बिंघोळ केलेली. घरच्या म्हणतील भाऊ तुझं डायरेक्ट आंघोळ करून आल्या एवढ्या सकाळी. तर पब्लिक बघितलं का तुम्ही, पाच वाजून पंधरा मिनटं झाली आता.
मग काय आपल्याला बी खूपच म्हणजे बाहेर आलोच होतं. मग म्हटलं चला एकदा कुलूप बिलूप लावून घेऊ. कुलूप लावलंच होतं, तुम्ही पाहिलं असेल. आणि बाहेरचा नजारा बी बघू शकता तुम्ही, किती अजून अंधारच पडेल बाहेर. लय थंडी वाजते बरं का, पण जाऊ द्या. आता गावाला जायचं म्हटल्यावरती थोडंफार इथं होईलच. मग म्हटलं चला आता आपण ना पुढं रॉकीचं रिॲक्शन बघू काय चालू आहे काय नाही. मग काय आपण चाललोच आता बघायला. आज तब्येत बी थोडी बिघडली होती, काय सांगू तुम्हाला. पाऊस चला आला पाला लगेच उठून डॉन रॉकी. ए बाबड्या, लगेच आला तो. <laughs> काय रे. तर बघू शकता रॉकीला खूप थंडी वाजत होती, तो आपल्या पाशी येऊन बसला होता. इकडं बघ बाबड्या, तुला भूक लागली? चल तुला जेवायला देतो. हा तेऊ जेवायला काय खाशील? पोळ्या खाशील? दूध पोहे येतो तुला. त्याला टाकलंच होतं आपण खायला बी. बघू शकता ताटले भर दूध आणि त्याच्यात तीन पोळ्या टाकूनच दिल्या दिवसभर. भाऊ खाता तेवढं सक सकाळी साडेपाचलाच. <laughs> आईला म्हटलं काय घे झोपून बाबड्या. Bye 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 bye, good night. येतो चल मी दुपारी. हा घे झोपून.
कोई मेरे मोबाइल को हाथ नहीं लगाएगा, इसके जैसी हालत कर दूंगा. चार सौ अंठानवे का बैलेंस डलवाता हूं तब जा.
मग काय गाडीची वाट पाहत बसलोच होतो, तेवढ्यात गाडी आली. मग म्हटलं चला आता पहिल्यांदा गाडीत बसून घेऊ. मग काय गाडीत बसलोच होतो, मग गाडीत बसलोच. मग काय मग फॅमिली बी आली होती. मग ते बोलले निघायचं का, म्हटलं चला मग काय आता निघू, ओझरला जायचंच होतं. मग काय आपण ओझरला पोहोचलोच होतो सगळी फॅमिली. मग म्हटलं चला आता ना निर्माला लॉन्स आहे, मग तिथं जाऊ पहिले. मग गेलोच होतो, एंट्री केली पहिले.
एंट्री तर झालीच, पण तहान लय लागली तर पहिले पाणी पिऊन घेऊ म्हटलं. मग म्हटलं चला आता एकदा पाणी पिऊन तर झालंच होतं आपलं. मग काय सगळेजण एंट्रीसाठी तिथं उभे राहिलेच होते स्वागतासाठी. मग ते बोलले तू बी उभं राहा. म्हटलं चालू. तोपर्यंत उभं राहिलं आणि ब्लॉग बी बनवून घेतला. आता तुम्हाला ब्लॉग आवडला असेल ना, चॅनलला सबस्क्राईब करा.